नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर हो मित्रांनो, UDYOG EXPLORER या चॅनलवर आपण आज एक गणपती उत्सवामध्ये चाललेले बिझनेस या संदर्भातचा हा व्हिडिओ केलेला आहे. तर हा पहिला आणि मस्त असा बिझनेसचा आयडिया आहे जी उकडीचे मोदक. या गणपती फेस्टिवलमध्ये उकडीचे मोदक खूप चालतात. तर हा देखील एक छोटीशी बिझनेस आयडिया होती जी की तुम्हाला मला दाखवावीशी वाटली म्हणून मी दाखवलेली आहे. तर तुम्ही असेच फेस्टिवल जे पुढे येणार आहे त्या संदर्भातच्या I business idea तुम्ही घेऊन बिझनेस स्टार्टअप करू शकता.
थांबून थांबून सोडतात ग. शंभर दोनशे शंभर दोनशे लोक.
तर ही एक छोटीशी बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटते ते देखील कमेंट करून सांगा. पुढे बघा आता डेकोरेशनचं साहित्य जे की विकणारा हा माणूस आहे, याने बघा हे केळीचे झाड होते जे तुम्हाला मी दाखवत आहेत. हे बघा इथं केळीचे असे झाड एक मिनिएचरमध्ये बनवलेले आहे. इथं डोली वगैरे आहे. पुढे बघा इथं वडापाव, वेगवेगळे स्नॅक्सचे स्टॉल लागलेले आहेत, पाणी बॉटलचे स्टॉल लागलेले आहेत. इकडं ऊस आहे, ऊस देखील सोलून त्याची मस्तपैकी पॅकेट्स बनवून सेल करण्यासाठी ठेवलेले होते. आणि गणपतीमध्ये सर्व काही चालते, कारण तिथं जे फिरायला येणारे लोक आहेत त्यांना या नवीन गोष्टीचे आकर्षण असते आणि ते नक्की खरेदी करतात. तर बघा इथं ऊस देखील होता जो सोलून पॅकेट बनवून ठेवलेला होता. इथं वडा गरम गरम पाव इथं होतं, पाण्याची बॉटल होती. आणि हा एक बिझनेस आयडिया मला खूप छान वाटली उकडीच्या मोदकची, जी तुम्हाला तुम्ही पुढच्या वर्षी गणपतीमध्ये करू शकता. तर हा एक पीस तीस रुपयाला एक मोदक होता. तर बघा दोन पीसचे साठ रुपये असे दोन दोन बरेच जण घेत होते. तर ही एक छोटीशी बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर बघा इथं आपण छोटे छोटे शॉप पाहिले, त्या त्यामध्ये देखील हे एक हे एक शॉप होते जिथं छान अशा छोट्या छोट्या बाहुल्या होत्या विकण्यासाठी, केळीचे झाड होते आणि घर, घराची प्रकृती, डॉल्स वगैरे होते. तर हे हा हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा.